तयार झाली काय आहे नाही ना, खाली नाही ना फटी येत. मग आता काय जोर आहे, वारं नाही आमच्या वर राहत ना, वारं लागता मरणाचो. <clears throat> मेणबत्ती वर राहूच येत नाही. दिवाळी मोठी हाकडा धंदा ना चमकावला ना सगळा. आपण गणेश घर सुरू थांबलं कशा दहा हजार. बाकी जमलेत सगळे, आता काय जास्त नसतील. आता सुरू कर मोबाईल आहे ना, मोबाईल मध्ये घेता मंगलाष्टक.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरे ग्रामे राञ्जन संस्थितो गणपती कुर्यात् मङ्गलं शुभमङ्गलम्.
सावधान वाजव.
दुष्ट वधूवरान करणे दोघे करा मी उभी
एकदमच रवले
करणे कुर्या सदा मंगला.
पेटव घरात लावला पेटव. त्याच्यातच पहिलोच मला बॉम्ब कसलो भारी होय. तो बॉम्ब मेला वाचता बघा.
राशी अकरा राशी
पुसाकले.
महापुरुष राशी
अरे तो नशीब.
साक्षात उभे परमेश्वराची कृपा तत्वा उभी करूनका राज मालक उभो मालक उभो करूनका
गेलो मी म्हटलं बॉम्ब्स मारून बाहेर गेलो.
का त्याच्यावर मातू कर्नाटकात लेकरं असतात ते आपले आपले सुखी राहून
चिमणी बाहेर
झाल्यास क्षमा करूनका लेकराचा आपलं तेरा सव्वाशे मजार मालक राजी करूनका लेकरं आपली धंद्याविषयी जय जय शब्द कामा पल्ल्याक नेला तशी म्हटली कामा पल्ल्याक
बंद केला नी. गेलं हो रॉकेट झाला.
तुम्ही
Eight oh one P M.
तर मंडळी वरती मामांच्या इकडे आता इलय, कारण घरी गेले होते, खाली इलय आणि खालसून घरी गेले छाप काढूसाठी रांगोळीचे आपल्या तुळशीच्या साईडसून. आणि आता इकडे मामांच्या इकडे चाललंय वरती, पाऊस बिऊस लागलो वाटतं तो वर इकडे. आज इले नाहीत आपल्या इकडे वरती, आपल्या संदीप दुकानदार म्हणून त्यांच्या तिकडे गेले आहेत. त्यांना आता इकडे येते वरती आपल्या मामांच्या इकडे, इकडनं मग आमच्याकडे येतील. तर मी डायरेक्ट आता इकडेच इलय, ते संदीप नानाकडे गेले असते, आता येतील.
मैत्रिणी बघतो माहिती म्हणतात घुगरे घेताना काय अर्धवट फोटो काढला तुझं म्हणतात वारीत कोण माझ्या मैत्रिणी उचलले बघ
दिसत नाही. तयार मंडळी झालेली आहे इकडे वाटतं. कोणी काय म्हणा,
म्हणतात तुझ्या म्हणतात कोकणी वारीचा व्हिडिओ तू म्हणतात दिसतो म्हणून तुम्ही असं सणा सणासुदीत टाकतोस ना.
आता असं लागला वाटतं लगीन, लगीन लागला वाटतं.
हम्म, येते मग.
पाऊस लाव जा, आता लावलं होतं ना मग.
लावला ना दोन.
म्हणजे
तुळशी लगीन लागता
रवत नाही पण ती वाऱ्यान जातच. आमच्या थंय तर नाहीच, कायच नाही छापच फुला ना पुरा आतमध्ये काय नसल्यामुळे लगेच जात.
ट्रे आंब्याचो नाही, आंब्याचो ट्रे असतो ना, तो असं नाही तर बॉक्स मध्ये
हा आंब्याचे ट्रेन आता काहीतरी करू खाऊ, पण बाहेर असेच ते समय तर लागूचीच नाही, तुळशीक पण नाही.
तुळशी तुका पंत्यावर चालते हा वाऱ्या खाना निघता
हम्म
बास ना.
थंय लावतो.
होय.
ठेवले उडवती बाहेर लावून लावून
संपले पण
काय गे तू
पण ते संपले संपलेच त्यो.
वारोलय. अरे सब गेले नाही राहूचे, वारो लागता.
ती बघ गेली
या पेटात कधी पिरपिरता
गाडीवर गोकडे
लाव लावून धर. होय बरा भेटला या. अरे
गाडी येते
खाली नाही तर लावला की सपला.
तापवलेला दिवसभर तापतो.
हम्म
दादा बघ मी होय नाही की
पण ते सुरसुरे.
मग
दगड उडावत गेलं पत्रात टाक.
हम्म, हळू ना कंदीला
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदो बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिंतामणि श्रेवरं लेण्यांदी क्रियात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं रांजण संस्थितो गणपती या सदा
शुभ लग्न सावधान.
वाजंत्रे मंगलवान सूर्या सदा
हेटव
गोविंद रे गो फुलाच्या ब्राह्मणा बारच्या बारच्या पूर्वजा रंगो गाढवचा करा.
चल जाऊया, मला आमची तयारी करूची लाव.
Few moments later.
मंडळी मी निघाले इकडनं आहे आपल्या आमच्या आता इकडे येतील, मामांच्या इकडे झालेला नाही तर तिकडनं आता आमच्या इकडे येतील, त्यामुळे मी जरा पुढे तयारी करू चाललंय लगेच आहे. काळो का पुढे लगेच चलत चलत जाते आता. पडसून कुंभारवाडीचे येतात लग्नाला लावूचे चालू आहेत कुंभारवाडीत पण. तर जोर चालू. चल तुषा चाललो, दिसत नाही आता काळो का. चल कोण आता येतात आमच्याकडे. झाली तुमची अर्धे अजून? हो चला हो.
नाही ना, हा बरोबर बरोबर तो वाऱ्यानं ह्याच होईत राहणार आता.
शुभमंगला
स्वस्ति श्रीगणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदो बल्लाळं मुरुडं विनायकमः श्रेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुरवरो विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजणसंस्थितो गणपती कुर्या सदा
मंगलम
लग्न घटी समीप नवरा घेओनिया वागरा गृह्योक्ते मधुपूर्क पूजन करा अंतस्फटाचे जरा जंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभलग्न
बाराच्या करा बाराच्या पूर्वजा गांगो गाढवसा दा दुर्गा राशी आकारा जैन आकारा चवाट्या रवंता बर्मकरा मातुका राजी करुणकर तुम्ही धनशूरका राजी होऊनकर असो ठिकाणमध्ये महापुरुष राजी होऊनकर परमेश्वरा तुम्ही साक्षात उभे राहून कर. आधी होती राणीवणी आता आली वृंदावनी तरी सालाबादप्रमाणे विड्या पान काढलेले आहेत. श्रीफळ तुझ्या पुढ्यात ठेवला नाही त्या मान्यता करून घेऊन कर आणि तो त्यांका संतोष करून कर. आज लेकरांची फिरतील हातापायाक सुखी राखून कर. आज त्यांच्या कुळाचे महापुरुषाक राजी करून कर. लेकरांच्या मूळ भूमिकेत ठिकाण मांजाक राजी करून कर. एकांत रखवाली सांभाळून सुखरूपणे राख महाराजा.
गोविंदा रे गोपाळा.
छाया ठेवीत काय विचार.
सांगतो आऊस ठेवीत म्हटलं माझी ती गाडी
कुवार नाही आमची.
या पोर काय.
काडीच म्हणतोय आणि जाय. ए चल ना पाऊस लावूया.
लाव हाय लाव.
बघा हं, झाला तर माझ्या नावानं आहे हा.
पाऊस लाव.
मी तुझ्या टोपी मी
चक्र नाही हय पण ती नाही ती बघ तिकडे आहे. तर मंडळी तुळशीच्या लग्न लागून झालेली आहेत, सगळी मंडळी घरी गेलेली आहे. नऊ वाजता सगळा कंप्लीट झाला आपला तुळशीच्या लग्नाने. तर तुम्ही तयारीने बघितलं असाल, सगळी गडबडच होती संध्याकाळपासून. त्यानंतर मग आपल्या देवळात पण जाऊ भेटला नाही तेवढा, तयारी करूची नाही असल्यामुळे, त्यामुळे ती व्हिडिओ टाकता येली नाही. पण बाकीची व्हिडिओ तुमका आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब नाही करून ठेवा. व्हिडिओ मी आता इकडेच थांबवत आहे, लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. हां इथे सर याला आता तोंडात गेलो असतो.
हा, आणि
<laughs>
हो,
<laughs>